मोहम्मद आदिलशहाची प्रकृती चांगली नव्हती. शहा अर्धांगवायूसारख्या विकारानं लुळापांगळा झाला होता. त्याची तबियत ढासळत होती. त्याचवेळी गोलघुमट या प्रचंड इमारतीचं बांधकाम उंच उंच चढत होतं. लवकरच ते पूर्ण होणार होतं. आपल्याला हे माहिती आहे ना की गोलघुमट ही इमारत म्हणजे याच मोहम्मद आदिलशहाची कबर. मोहम्मद आदिलशहा तख्तशीन बादशाह झाला त्यावेळी त्यानं स्वतःसाठी स्वतःचं हे कब्रस्तान बांधायला सुरुवात केली होती. निष्णांत वास्तुगिरकारकांनी ही इमारत बांधली. उच्चारलेल्या या उमटलेल्या ध्वनीचे अनेक प्रतिध्वनी या घुमटात घुमत होते. पण आजारी बादशहाच्या मनात एकच ध्वनी आणि असंख्य प्रतिध्वनी उमटत होते. मराठ्यांच्या बंडाचं. बादशहा बैचेन होता. एक गोष्ट त्यानं केली ती म्हणजे 4 वर्षाच्या स्थानबद्धतेनंतर शहाजीराजांची त्यांनी मुक्तता केली. शहाजीराजे दक्षिण कर्नाटकात आपल्या जहागिरीवरती रवाना सुद्धा झाले. म्हणजेच शिवाजीराजांवरचं आलेलं दडपण आणि चिंता एकदम भिरकावल्या गेली. स्वैर संचार करावयास हे शिवाजीराजे नावाचं वादळ आता मुक्त झालं आणि सुसाट सुटलं. गेल्या 4 वर्षात राजांनी आदिलशाही विरुद्ध बोटही उचललं नव्हतं. ते एकदम 5000 स्वारांचं लष्कर घेऊन स्वराज्यातून म्हणजेच राजगडावरून थेट कर्नाटकाच्या दिशेने सुटले. स्वराज्याच्या उत्तर भागामध्ये मासूर या नावाचं एक जबर लष्करी ठाणं होतं. शिवप्पा नाईक देसाई हा शाही ठाणेदार मसूरच्या किल्ल्यामध्ये होता. सर्वांना मनपूर्वक नमस्कार, जय शिवराय. गोष्ट छोटी डोंगराएवढी प्रस्तुत करत आहोत शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे लिखित शिवचरित्रमाला. चला तर या 10व्या भागाला सुरुवात करूया. शिवाजीराजांचा भयंकर वादळी हल्ला या मसूरवरती अचानक धडकला. त्या शिवप्पा नाईकाला स्वप्नातही कल्पना नसेल की मराठी चित्त्यांची झडप आपल्यावरती येईल, कारण मसूर पायून शिवरळपर्यंत सर्व मुलूक आदिलशाहीचा होता. या एवढ्या मोठ्या प्रदेशात सर्वच ठाणी आदिलशाहीची. सातारा, कराड, मिरज, कागल, चिकोडी, तेरदळ इत्यादी सर्व ठाण्यांना टाळून शिवाजीराजांनी थेट मसूर गाठलं होतं. शिवप्पाची अक्षरशः दानादान उडाली. त्याची फौज उधळली गेली, तो पळून गेला आणि महाराज हा तडाखा देऊन तेवढ्याच झपाट्यानं पुण्याकडे पसार झाले. मासूर त्यांनी आपल्या ताब्यात ठेवलं नाही, लुटलं नाही, मधल्या कोणाच्याही ठाण्यावर हल्ला आणि कब्जा केला नाही. नाही नाही का? राजांना आदिलशाहीस हे दाखवून द्यायचं होतं की हा शिवाजी राजा भोसला विसरभोळा नाहीये, गाफील नाहीये, बावळट नाहीये. वडिलांच्या स्थानबद्धतेच्या काळामध्ये माझं बळ आणि माझी तरबेज किती आहे हे मी तुम्हाला दाखवून देतो आहे. माझ्या वडिलांचा झालेला अपमान मी विसरलेलो नाहीये. मसूरवरच्या हल्ल्यानं आदिलशाही दरबार थक्क झाला होता. आता दरबारला चिंता होती पुढे काय होणार याची. महिने उलटत गेले. महाराजांचं हेर मोगलाईतूनही खबरा आणत होता. दिल्लीचा शहा शहाजहान आग्र्याच्या किल्ल्यात आजारपण भोगत होता. त्याचा थोरला शहाजादा दारा दिल्लीत होता. दुसरा पुत्र मुरादा हा गुजरातेत सुभेदार होता. तिसरा पुत्र औरंगजेब हा दक्षिणेत बिदरला होता आणि चौथा बंगालच्या बाजूस होता. त्याचं नाव सुजा. शहाजहानला इतर कोणाच्याही शहाजहानला इतर कोणाच्याही वैऱ्यांपेक्षा आपल्याच मुलांची भीती वाटत होती. त्यातला थोरला पुत्र दारा हा सुसंस्कृत होता. बाकीचे सगळे क्रूर व श्वापदाहूनही क्रूर प्राणी होते. सगळे टपले होते दिल्लीच्या तख्तावरती. बहुतांशी सर्व राजपूत सरदार औरंगजेबाला अनुकूल होण्याची शक्यता होती. शहाजहान मरण्याचीही कुणी वाट पाहणारा नव्हता. बंडासाठी जो तो तोफा बंदुका ठासून तयार होता. खरं म्हणजे परिस्थिती अशी होती की दारुगोळ्यांचं कोठारच उडवावं तसं बंड करून राजपुतांना दिल्लीचं ताब्यात घेण्यात आली असती क्रांती. पण या राजपुतांना क्रांतीपेक्षा बादशाही असलेली आपली नाती जास्त मोलाची वाटत असावीत. राजपुतांच्या मनात क्रांतीचं म्हणजेच स्वातंत्र्याचे विचार येत नव्हते. त्यांच्या अंतःकरणामध्ये क्रांतीचे विचार प्रेरित करणारी एकही जिजाबाई राजस्थानात जन्मालाच आली नव्हती. इतर कुठूनही क्रांती यावी. क्रांतीची आयात आणि निर्यात कधी करता येत नाही. ती उगवावी लागते स्वतःच्या मेंदूत, मग ती उतरते हृदयात, मग ती शिरते मनगटात आणि अंती प्रगट होते तलवारीच्या पात्यातून. शिवाजी राजांसारख्या ही उत्तरेची ओळख पुरेपूर झाली होती. मित्रांनो, हा भाग इथे संपन्न होतो आहे. या आधीचे सर्व भाग बघायला विसरू नका. पुढील भाग लवकरच आपल्या भेटीला घेऊन येतो आहोत. ही शिवचरित्र माला सर्वांना शेअर करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा. जय शिवराय. धन्यवाद.